आम्ही सर्वजण
जवळ या.
बोला ना.
आम्ही सर्वजण दिव्यांग प्रेरणा सामाजिक संस्था सातारा इथून आलेलो आहे. आमच्या प्रमुख मागण्या, आमची दिव्यांग बांधवांची 6000 पेन्शन झालीच पाहिजे आंध्र प्रदेशाच्या GR प्रमाणे. आणि आमच्या सर्व मागण्या आम्ही सरकारला निवेदन 4 दिवसापूर्वी, 4 आठवड्यापूर्वी दिलं होतं. आम्हाला आम्ही विधानसभेवर आता गेलो होतो पावसाळ्या अधिवेशनमध्ये, तिथं आम्ही आंदोलन केलं. तिथं आम्ही बाहेर गेटवर बसलो तर पोलिसांनी आम्हाला आव्हाड साहेब वगैरे त्यांचे DYSP यांनी आम्हाला उचलून पिंजऱ्यात घालून अक्षरशः आम्हाला दिव्यांगांना हेटसाळणा केली पोलिसांनी. आणि असं की एवढा अमानुषप्रमाणे आम्हाला उचललं आणि उचलून आम्हाला पिंजऱ्यात टाकून दिलं आणि तिथून आम्हाला घेऊन मड्यागत आम्हाला आझाद मैदानावर आणून टाकलंय. आणि इथं कोणी आम्हाला आता विचारायला नाही. फक्त आमची आतापर्यंत निवेदन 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 एवढंच आमचं चाललंय. आम्हाला मुख्यमंत्र्यांना भेटलंच पाहिजे, भेटावलंच पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
नाही मिळाला नाही.
आमच्या मागण्या पूर्ण केल्याच पाहिजेत. दिव्यांग बांधवांचं कोणी मंत्रालय, कुठला आमदार नाही, कुठला खासदार नाही, कुठला वाली नाही.
वाली नाही, वाली नाही.
दिव्यांग बांधवांचं कोणी अधिवेशनात कोण बोलत नाही. एवढा आम्हाला आमच्या इतका भयंकर प्रसंग आला की आम्हाला जीव देण्याशिवाय पर्याय नाही.
4 महिने झाले दिव्यांगाची पेन्शन आली नाही. असे अनेक प्रश्न आहेत. कितीतरी ऑफिसला लिफ्ट रॅम्पची सोय नाही. आपल्या सातारा RTO ऑफिसला नाही, धर्मादाय ऑफिसला नाही, असे महाराष्ट्रात कितीतरी ऑफिसला दिव्यांगांसाठी बाथरूम नाहीत, व्हीलचेअर नाहीत, रॅम्प नाही. आणि बँकेत तर 2-2 3-3 तास लाईनला दिव्यांगाला उभं राहायला लागतं. अशा अनेक मागण्या असताना आम्हाला विधान भवनात जाऊन आमच्या मागण्या मान्य मांडायच्या होत्या, पण पोलिसांनी आमच्यावर जबरदस्ती करून या आझाद मैदानावर आणून टाकले. आम्ही अर्धा तास वेळ देणार आहे. अर्धा तासानं आम्ही रांगत रांगत परत अधिवेशनावर जाणार आहे. एकच ध्यास, एकच ध्यास, एकच ध्यास.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाही तर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
1 रुपयाचा कढीपत्ता,
मुख्यमंत्री बेपत्ता,
1 रुपयाचा कढीपत्ता.
धिक्कार असो, धिक्कार असो,
या सरकारचा अधिकार असो, या सरकारचा अधिकार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो. 288 आमदार काय कामाचं, एक नाही दिव्यांगाचा.
या आमदारांचं करायचं काय?
288 आमदार काय करायचं काय? खाली मुंडीवर पाय, 288 आमदाराचं करायचं काय?
या आमदारांचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय,
या प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडीवर.
तो दिव्यांगाचा नाही, तो आमचा नाही.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या तीन चाकी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
मतदानापुरती आठवण येते दिव्यांगाची, या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
एकच ध्यास, एकच ध्यास.
अर्धा कढीपत्ता.
एकनाथ शिंदे बेपत्ता.
अरे 2 रुपयाचा कढीपत्ता.
एकनाथ शिंदे बेपत्ता.
अरे 2 रुपयाचा कढीपत्ता.
हे सरकार बेपत्ता.
कोण म्हणतं देत नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणते देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
बोला.